बा काय झालं? थांबा म्हणे, कल्ला करून मी जाऊन पाहतो. हा, हा, हा. असं करता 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 सारे लोक आले. बुवा म्हणे, तिचा तिचीचा बुवा आला. मैया क्या चाहिए? ना म्हणलं एक बायको ढूंढून मैया होय का तू बायको मी आला तुझे मैया म्हणतले का नाही म्हणे, मैयाच म्हणा लागते. मी म्हटलं बस इथं चुपचाप, नखरे नको करू. त्यांना टाकला समोर, मैयाच्या समोर असा पीस, असा जसा पीस टाकला. लोक येत जाय, पाया लागत जाय, पाचशे शंभरी दोन हजार. ना म्हटलं ह्या धंदा बरं बोंबला नाही लागत दोन दोन चार चार घंटे. इकडे आमच्या नळले मोडले बोंबलू बोंबलू तरी लोक सुधारायला तयार नाही. आता तुमच्या करजगावात आलो, ह्या इथं उभा होतो बरं मी, मला नाही हे कुणाचं आहे ना मंगरुडी, मांगरुडीतून मला रस्ता माहीत नव्हता, खराब होता. तर त्या म्हटलं एक माणूस असा दगडावर बसला होता, त्याला विचारलं, म्हटलं का म्हटलं करजगाव किती दूर आहे? नाही सांगत म्हणे, काय करतो म्हणे. म्हटलं अरे म्हटलं म्या काय बिघडवलं बघतोय? नाही सांगत म्हणे, काय करतो म्हणे. अरे म्हटलं कीर्तन आहे, नाही सांगत की का नाही सांगत, लवकर नाही म्हणे, इथूनच मारतो म्हणे गोटा पायावर. म्हटलं खूप आहे गड्या. ज्या दगडावर माणूस बसला होता त्या दगडावरून माणूस उठला आणि घराकडे गेला, आणि ज्या दगडावर बसला होता त्या दगडावरच लिहिलं होतं करजगाव दोन किलोमीटर. मग माणूस परवडले का गोटे? गोटे परवडले. आणि म्हणून महाराज सांगतात, तुका म्हणे मेलो सांगता सांगता, मी सांगता सांगता गेलो पण सुधारलं. लोक येत जाय पैसे टाकत जाय, लोक येत जाय पैसे टाकत जाय. मस्त त्याची बांधली पुचंडी, मायच्या कमरेत खोचून दिली, माय लागली नाचायला. हा, हा. नाचता नाचता लोक आले, पाया लागाले, मायच्या कमरेची पुचंडी पडली खाली. आता मायले सांगायचं तिच्या बुवाले, अय इकडे यानं पुचंडी उचलून द्या. एखाद्यानं उचलून दिली म्हणजे काय करा, माय नजरीनं सांगे मग, हा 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 इकडे ये बा उचलून दे. याले वाटलं मायचं काय हरपलं, म्या म्हटलं जाय पाहिजे. मग पुचंडी दिसली, खोसली मायच्या कमरेत, जायला लागली. मग माय नाचायला. हा हा हा. महाराज सांगतात गड्या तो देव आहे, ती आदिशक्ती भवानी आहे, ती आदिशक्ती जगदंबा आहे. या सूर्यात जे तेज आहे ना ते तिचं तेज आहे. शरीरात जर ते आली ना तर तुमचं शरीर तोडत तोडत फाडून टाकाल, एवढी ताकद तिच्यात आहे. अंगात आलं पाहिजे, पण कसं तत्वाचं अंगात आलं पाहिजे. नाथ महाराज गेले, अंबाबाई पाहिली कोल्हापूरची, हा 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 अंबाबाई कोल्हापूरची, आलं नाथ महाराजच्या अंगात, पण कसं हा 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 वाला आलं काय नाही, अंगात कोणतं आलं? तत्वाचं आलं. खांद्यावरचं उपरणं काढलं, कमरीला बांधलं आणि लागले नाचाले, डुबुन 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 डुबुन. लोक म्हणे काय झालं? अंगात आलं. कोण? भवानी माय कशी काय? मग सांगतो म्हणे, आषाढी कार्तिकी तुझी वारी ग, आषाढी कार्तिकी तुझी वारी ग, कुंडलीक चिवटा शोभे वाळवंटी ग, कुंडलीक चिवटा शोभे वाळवंटी ग, एका जनार्दनी अंबा उभी न एका जनार्दनी अंबा, एका जनार्दनी अंबा उभी, एका जनार्दनी अंबा. पर ठेवून आकुटी, पर ठेवून आकुटी. एका जनार्दनी अंबा उभी ना, एका जनार्दनी अंबा. हा हा, एका जनार्दनी अंबा उभी ना, एका जनार्दनी अंबा.
एका जनार्दनी अंबा उभी, एका जनार्दनी अंबा.
ती तत्वाची देवी अंगात आली पाहिजे आणि ती तत्वाची देवी अंगात आली, तत्व अंगात आलं, देवाचं नाव शरीरामध्ये आलं का मग महाराज सांगतात अभंगाचं पहिलं चरण याल तरी यार लागेल.
याल तरी.